अकोला पोलिसांनी 8 लाख रुपयांचा चोरी गेलेला ट्रक शोधून मोठी कामगिरी केली आहे. रामदासपेठ पोलिसांनी उत्तर प्रदेशात जाऊन ट्रक जप्त केला असून आरोपीला अटक केली आहे. ही धडक कारवाई पोलिसांसाठी मोठे यश मानले जात आहे. अकोला शहरात 8 लाख रुपयांचा ट्रक चोरीला गेल्याची घटना घडली होती. मात्र रामदासपेठ पोलिसांनी तातडीने तपास सुरू करत उत्तर प्रदेशातील मथुरा येथे जाऊन चोरी गेलेला ट्रक जप्त केला आहे. ही घटना 22 फेब्रुवारी रोजी घडली होती. फिर्यादी प्रभजीत सिंग सहानी यांनी त्यांचा 14 चाकी ट्रक मालधक्का रेल्वे स्टेशन परिसरात उभा केला होता. मात्र मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी तो पळवला. दुसऱ्या दिवशी ट्रक चोरीला गेल्याचे चालकाने फिर्यादीला कळवले आणि पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. तपासादरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की ट्रक उत्तर प्रदेशात नेण्यात आला आहे. त्यानंतर पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांच्या मार्गदर्शनाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक प्रदीप जोगदंड यांच्या नेतृत्वात पोलीस उत्तर प्रदेशात दाखल झाले आणि स्थानिक पोलिसांच्या मदतीने ट्रक जप्त करण्यात आला. या कारवाईत आरोपी नरसिंग रामस्वरूप सिंग गुजर, राहणार इंदोर, मध्य प्रदेश याला अटक करण्यात आली. अकोला पोलिसांनी उत्तर प्रदेश स्कॉट पथकाच्या मदतीने ही मोठी कामगिरी केली आहे. ही कारवाई बच्चन सिंग पोलीस अधीक्षक अकोला, अभय डोंगरे अपर पोलीस अधीक्षक, सतीश कुलकर्णी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली मनोज बवरे पोलीस निरीक्षक रामदासपेठ यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक प्रदीप जोगदंड, शेख हसन, शेख अब्दुल्ला, श्याम मोहडे, आकाश जामोद, संतोष गवई व पोलीस निरीक्षक जयप्रकाश यादव, पोलीस कर्मचारी ज्ञानसिंग, सत्येंद्र कुमार, रविकुमार, गौरवकुमार, उत्तर प्रदेश स्कॉट व पोलीस निरीक्षक चंद्रकांत सिंग व वहीद खान, धर्मेंद्र सिंग, मोरावा पोलीस स्टेशन, उत्तर प्रदेश यांनी केली.